दहीहंडीच्या निमित्ताने मनोरे रचण्याचं कसब, कौशल्य, सराव, चिकाटी आणि हिंमत या सगळ्याला खोडून मागील काही वर्षांमध्ये लावणी करत अंगविक्षेप करणं, आक्रस्ताळपणे गाणं, धांगडधिंगा करणं या सगळ्याने दहीहंडी या खेळाची प्रतिमा मलिन झाली होती. मात्र आता मनसेच्या avinash jadhav यांनी ठाण्यातील दहीहंडी निमित्त यंदा एक वेगळा प्रयोग करण्याचं योजलंय. avinash jadhav यांनी माध्यमांशी बोलत असताना आणि आपल्या सोशल मीडियाच्या पोस्टमधून या आगळ्या वेगळ्या प्रयोगाची माहिती दिली. यंदा ठाण्यातील नौपाडा परिसरातील भगवती शाळेच्या मैदानात दरवर्षीप्रमाणे जे दहीहंडीचं आंदोलन होणार आहे त्यामध्ये एक वेगळाच आणि महत्त्वाचा असा ट्विस्ट, एक वेगळा बदल असणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही या हंडीत मानवी मनोऱ्यांचा थरार, पारितोषिकं पाहायला मिळतील. मात्र यंदा मनसेच्या दहीहंडीमध्ये सेलिब्रिटी मात्र गैरहजर असणार आहेत. त्यामुळे नक्की यंदाची दहीहंडी असणार कशी, या वर्षीच्या दहीहंडीमध्ये काय आकर्षण असणार याविषयी सर्वांच्याच मनात उत्सुकता आहे. याविषयी avinash jadhavांनी नेमकं काय सांगितलंय ते आपण पाहूया. thane शहरातील अनेक ठिकाणी हंड्यांना विविध अभिनेते, अभिनेत्री, लावणी सम्राज्ञी, खेळाडू उपस्थित असतात. याही वर्षी अनेक दहीहंडीच्या ठिकाणी या सर्व कलाकारांना व कलाकारांच्या नावे केवळ अंगविक्षेप करणाऱ्या अनेकांना आमंत्रण आहेच. मात्र यंदाची नौपाडा येथील मनसेची दहीहंडी ही वेगळीच असणार आहे. यंदा हिंदी भाषा सक्तीच्या मुद्द्यावरून राज्यभरात मराठी भाषेचा मुद्दा गाजत असताना मनसेने दहीहंडीसाठी एक सूचक पोस्टर शेअर केलाय. त्यामुळे दहीहंडीमध्ये मराठीचा मुद्दा सुद्धा गाजणार अशी शक्यता आहे. इतकंच नाही तर या दहीहंडीमध्ये यंदा सेलिब्रिटीऐवजी खरे सेलिब्रिटी हे गोविंदा पथकातील गोविंदाच असणार आहेत. नौपाडा परिसरातील या मनसेच्या वतीने आयोजित केलेल्या दहीहंडीमध्ये कलाकारांच्या ऐवजी प्रत्येक गोविंदा पथकाच्या थरामध्ये असणारा एक मुलगा हा सेलिब्रिटी ठरणार आहे. त्या मुलाने व्यासपीठावर येऊन आपली कला सादर करायची आहे आणि यामध्ये जो गोविंदा सर्वोत्तम सादरीकरण करेल त्याला एक मोठं बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे, अशी घोषणा मनसेचे thane Palghar जिल्हाध्यक्ष avinash jadhav यांनी केली आहे. avinash jadhav याविषयी बोलताना असं म्हणाले की कोणीतरी एक बाई आणायची, व्यासपीठावर नाचायचं ही पद्धत आम्ही मोडून काढली आहे. जो मुलगा 8 थर लावतो त्याला 15 ते 20 हजार मिळतात, पण बाहेरील कलाकारांना 4 ते 5 लाख रुपये मिळतात. त्यामुळे यंदा सर्व पारितोषिकं ही थेट मुलांनाच मिळतील अशी सोय करण्यात आली आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी अगदी सुरुवातीपासूनच माझ्या व्यासपीठावर धांगडधिंगा असणार नाही अशी भूमिका घेतली होती आणि याच भूमिकेचं पालन करत यंदा मनसेच्या वतीने सेलिब्रिटींचा धांगडधिंगा नसेल तर आमचा सेलिब्रिटी आमचा गोविंदाच असेल असं avinash jadhavांनी सांगितलंय. याचबरोबर मनसेच्या पोस्टरवर जो म मराठीचा म महाराष्ट्राचा हा संदेश प्रसारित होतोय त्यावर आधारित एखादा वेगळा ट्विस्ट सुद्धा दहीहंडीच्या निमित्ताने पाहायला मिळू शकतो. उद्या म्हणजेच 16 ऑगस्ट 2025ला दहीहंडीच्या निमित्ताने देशभरामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. सर्व दहीहंडी पथकांनी योग्य ती काळजी घेऊन हा दहीहंडीचा थरार, हा उत्साह अनुभवावा. राज्यातील मानाच्या दहीहंडींचे विविध अपडेट्स पाहण्यासाठी Loksattaच्या youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.